नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी PRAJESH PARTE तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे साबरमतीला, जिथे आहे महात्मा गांधींचं आश्रम म्हणजेच साबरमती आश्रम. आणि समोर तुम्हाला दिसते ना ती आहे साबरमती नदी. आणि नदीच्या मधोमध जो तुम्हाला गोल आकाराचा दिसतोय ना समोरासमोर, तो आहे जगातला सर्वात मोठा क्रिकेट स्टेडियम म्हणजेच Motera stadium, Narendra Modi cricket stadium. चला आता आपण पोहोचलोय साबरमती आश्रम जवळ. ही आहे साबरमती आश्रमची बॅक साईड. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, आता आपण आहोत साबरमती आश्रमच्या मागच्या बाजूला. इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. जी फ्रंटची बाजू होती ना तिथे थोडंसं काम चालू आहे रस्त्याचं, त्यामुळे आपण पार्किंगमधून आतमध्ये एंट्री करणार आहोत. आणि हा जो आपल्याला दिसतोय ना तो मॅप आहे आश्रमचा. हे नंबर्स वाईज इथे नावं लिहिली आहेत, कुठे काय बघायला भेटेल ते. आणि हा जो व्हाईट कलरचा घर दिसतोय ना तो महात्मा गांधींचा जो चुलत भाऊ होते ना मगनभाई गांधी यांचं घर आहे. त्याची बॅक साईड आहे. आणि बॅक साईडला अजून थोडंसं आपण पुढे आलो ना तर आपल्याला ही नदी बघायला भेटेल. तिचं नाव आहे साबरमती नदी. मित्रांनो, साबरमती नदीच्याच काठावर हे आश्रम असल्यामुळे मला असं वाटतंय की साबरमती नदीचंच नाव ह्या आश्रमला देण्यात आलं आहे, साबरमती आश्रम म्हणून. हे बघा, ही नदी आहे आणि याच्याच शेजारी हे आश्रम आहे. आणि आपण जे उभे आहोत ना ती आहे मगनभाई गांधी यांच्या घराची बॅक साईड. आणि इथूनच आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे, डाव्या हाताला. तिथे आहे हृदयकुंज, जे महात्मा गांधी यांचं घर होतं. उपासना मंदिर, पुस्तक विक्री केंद्र, संग्रहालय आणि पिणे का पाणी. आता आपण पोहोचलोय महात्मा गांधी यांचं राहतं घर म्हणजेच हृदयकुंज जवळ. मित्रांनो, इथे महात्मा गांधी 1918 ते 1930 पर्यंत वास्तव्यास होते, म्हणजे तब्बल 12 वर्ष इथे ते राहिले. म्हणून काकासाहेब कालेलकर यांनी या घराला हृदयकुंज असे नाव दिले होते. मित्रांनो, पूर्वी साबरमती आश्रमातलं जे संग्रहालय होतं ना ते ह्या घरामध्ये होतं, जे आपण आता पाहतोय त्या इथेच ते पूर्वी संग्रहालय होतं. पण नंतर म्हणजे 1963मध्ये जो चार्ल्स कोरिया होता यांनी डिझाईन केलेलं संग्रहालय बनवण्यात आलं, जे आता आपण नंतर पाहणारच आहोत. पण पूर्वी ह्या घरातच संग्रहालय होतं, जे आता आपण पाहतोय ते. चला आता आतमध्ये जाऊ. इथे आश्रममधले जे रूल्स आहेत ना ते लिहिण्यात आलेत, काय काय आणि कसं वागायचं जे पूर्वी ते इथे सांगण्यात आलं. आणि इथे माहिती दिली आहे हृदयकुंजची 1918 ते 1930 पर्यंत, जे मी तुम्हाला मगाशी सांगितलं. हे बघा, हृदयकुंज यह स्थान बरसों तक महात्मा गांधी और श्रीमती कस्तुरबा का निवासस्थान रहा है. मित्रांनो, इथूनच म्हणजे हृदयकुंजवरूनच जे 1930मध्ये दांडी यात्रा निघाली होती तिचा आरंभ ह्याच ठिकाणावरून करण्यात आला होता, म्हणजे हृदयकुंजवरून, जिथे महात्मा गांधी राहत होते ते ठिकाण हे.
चला आता आपण आतमध्ये जाऊ. इथे आपल्याला चरखा वगैरे पण बघायला भेटतो, सूत बनवण्याचं साधनसुद्धा बघायला भेटतं. आणि आतमध्ये आपण पाहणार आहोत त्यांच्या रोजच्या जीवनातल्या म्हणजे वापरात येणाऱ्या वस्तू ज्या इथे ठेवण्यात आल्या त्या बघा. चष्मा आहे, थाली आहे, सुरी आहे, कोयता आहे, रवी, अशा म्हणजे रोजच्या वापरण्यात येणाऱ्या वस्तू इथे आहेत. चप्पलसुद्धा आहे. आणि जी तुम्हाला आता मी दाखवतो ना, ही बघा ब्लॅक कलरची थाली आहे. ती थाली मित्रांनो स्टोनची आहे, जी त्यांनी कोलकातामध्ये वापरण्यात आली होती. बघा ही जी राईट साईडला जी पहिली थाली दिसते ना, ती स्टोनची आहे, जी त्यांनी कोलकात्यामध्ये वापरण्यात आली होती असं सांगण्यात येत आहे. बघा चम्मच वगैरे. मित्रांनो आता आपण आलो आहे विनोबा कुटीरजवळ. मित्रांनो विनोबा कुटीर म्हणजे विनोबा भावे यांचं हे छोटंसं घर होतं, जे ह्या आश्रमाच्या वेळी म्हणजे आश्रमच्या वेळी सुरुवात करण्यात आली होती आश्रमाची, त्यावेळी जे लोक होते त्या लोकांपैकी एक म्हणजे विनोबा भावे. मित्रांनो आश्रमाच्या सुरुवातीपासून विनोबा भावे हे गांधीजींच्या बरोबर होते. आणि हे त्यांचंच छोटंसं घर आहे, म्हणजे झोपडी आहे. आणि हे बघा इथे हे पाणी वगैरे ठेवायला हे असं बनवलं आहे. आणि छोटीशी मोरी म्हटली तरी चालेल आंघोळी वगैरे करण्यासाठी. आणि ही त्यांच्याबद्दल थोडीफार माहिती दिली. हे बघा विनोबा भावे कोणते म्हणजे असं इथं सांगण्यात आलं. संस्कृतचे मोठे पंडित होते विनोबा भावे. आणि हे बघा हे त्यांचं छोटंसं घर आहे. आणि घरासमोरच ही बघा तुम्हाला ही छोटीशी विहीर बघायला भेटते. ही खोल नाही जास्त, कारण की नदीचं पाणी इथे साठवून ठेवण्यासाठी ही बनवण्यात आली होती असं मला वाटतंय, कारण की एवढी नदी असताना विहिरीची काहीच गरज नाही इथे. आणि ह्या विहिरीच्याच बाजूला एक नंदिनी अतिथीगृहसुद्धा आपल्याला बघायला भेटतं. म्हणजे जे ह्या आश्रमाला भेट देण्यासाठी जे पाहुणे यायचे मोठे मोठे, त्यावेळी त्यांच्यासाठी म्हणजे राहण्यासाठी सोय करण्यात आली होती ते हे अतिथीगृह. हे बघा नंदिनी अतिथीगृह, इथे भरपूर जण इथे राहिले, त्यांच्याबद्दल ही माहिती इथे सांगण्यात आली. बंद असल्यामुळे आपल्याला आतून बघायला भेटणार नाही, कारण की लॉक लावलेत, त्यामुळे आपण फक्त बाहेरूनच बघून जाणार आहोत पुढच्या बाजूला. हे बघा मित्रांनो आता आपण आलोय पुस्तकालय आणि संग्रहालयाच्या बाजूला. इथून उजव्या हाताला संग्रहालय आणि डाव्या हाताला पुस्तकालय आहे. जिथे बापूंबद्दल जेवढी पुस्तकं आहेत ना तिथे तुम्हाला ती बघायला भेटेल आणि तुम्ही तिथून पुस्तकंसुद्धा घेऊ शकता. मित्रांनो हे जे झाड तुम्हाला दिसतं ना चिंचेचं, हे झाड भारताचे आपले माजी राष्ट्रपती होते ना प्रणव मुखर्जी यांनी 2015मध्ये 1 डिसेंबर 2015मध्ये हे झाड लावलं होतं. हे बघा या आश्रमात येऊन ज्यावेळी ते राष्ट्रपती होते तेव्हा. हे बघा आणि इथूनच उजव्या हाताला नरेंद्र मोदींनी जे झाड लावले ते सुद्धा आहे. आणि जे आपले राष्ट्रपती रामनाथ कोविंद होते त्यांनी लावलेलं झाडसुद्धा आपल्याला बघायला भेटतं. हे बघा, हे बघा श्री रामनाथ कोविंद यांनी 2017मध्ये लावलं होतं, 3 डिसेंबर 2017मध्ये. हे मला वाटतं जांभळीचं झाड आहे. आणि पुढे नरेंद्र मोदींनी, हे बघा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लावलेले झाड, हे सुद्धा चिंचेचं झाड आहे. हे लावलं आहे 2017मध्ये. हे बघा त्यांच्याबद्दल ही माहिती तिथे देण्यात आली. चला आता पुढे जाऊ. आता आपण चाललोय संग्रहालयाकडे. संग्रहालयाकडे जाताना आपल्याला ही मूर्ती बघायला भेटते बापूंची. याच्याच डाव्या बाजूला संग्रहालय आणि बापूंच्या मागच्या बाजूला मगनलाल गांधी यांचं घर आहे. हे बघा, त्यांचे जे चुलत भाऊ होते त्यांचं घर जे मागच्या बाजूला, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. चला आता आपण जाऊ संग्रहालयाकडे. आता आपण पोहोचलो आहे संग्रहालयाच्या समोरच्या बाजूला. इथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. मित्रांनो, जर आपण मेन गेटने आतमध्ये आलो असतो ना, जे बंद आहे आता सध्या काम चालू असल्यामुळे, जर तिथून आलो असतो तर आपल्याला हे पहिलंच बघायला भेटलं असतं डाव्या बाजूला. पण आपण नदीच्या बाजूने म्हणजे पार्किंगच्या बाजूने आल्यामुळे हे आपल्याला शेवटला बघायला लागतं आहे. याच्यानंतर आपण पाहणार आहोत मगनलाल गांधी म्हणजे बापूंचे भाऊ होते, त्यांचं घरसुद्धा इथेच होतं शेजारी. मुख्य आश्रमवासी. मित्रांनो, जेवढे मुख्य आश्रमवासी आहेत ना त्यांच्याबद्दल ही माहिती देण्यात आली इथे. आणि हा चरखा आहे जो बापूंनी त्यावेळी वापरला होता, हे बघा, तो सुद्धा म्युझियममध्ये ठेवण्यात आला आहे. आणि इथे दाखवण्यात आला आहे बघा मिठाचा सत्याग्रह ज्यावेळी त्यांनी केला होता दांडीमध्ये, त्याच्याबद्दल इथं दाखवण्यात आले. आणि शेजारी याची माहितीसुद्धा आहे, तीसुद्धा तुम्ही वाचून पुढे जाऊ शकता. हे बघा. आणि हे जे आपण बघतोय ना, हे पूर्ण आश्रमची प्रतिकृती आहे. जेवढ्या इमारती आहेत ना ते सेम टू सेम इथे काढण्यात आलेत आणि नंबर्स वाईज त्यांची नावं आपल्याला खाली सांगण्यात आलेत, म्हणजे आपल्याला समजावं की कुठली इमारत कुठे आहे ते आणि तिचं नाव काय आहे ते. हे बघा, पूर्ण आश्रम आहे हे. आणि आता आपण चाललो आहे बापूंचे जे भाऊ होते मगनलाल गांधी यांचं हे घर आहे, जे बापूंसोबत सुरुवातीपासून इथे होते. हे बघा, जे साबरमती आश्रमची सुरुवात झाली त्यातील एक म्हणजे मगनलाल गांधी होते. आतमध्ये आल्यावर आपल्याला हे चरखे बघायला भेटतात. हे बघा, जे सूत बनवायचं काम करायचे. आणि हा जो चरखा तुम्हाला दिसतो ना तो 1924 मधला जो कमल माजीने वापरला होता. हे बघा, 1924चं सर्वात बारीक धागा बनवण्याचा इथं चरखा होता. आणि हे जे चरखे दिसतात ना तुम्हाला, हे प्रत्येक राज्यातले आहेत जे इथे ठेवण्यात आले. ते बघा, हे बांबू खडा चरखा. आणि बाजूला जो दिसतोय ना, आता सध्या जे लिहिलंय ते एवढं स्पष्ट दिसत नाही, पण हे बघा, हा पंजाबमधला खडा चरखा आहे. असे जेवढे राज्यामध्ये जे चरखे वापरण्यात यायचे ना आणि त्यांच्यापासून त्यावेळी वापर करण्यात आलेला होता त्याचीही माहिती आहे. हे बघा, हे सुद्धा तेव्हाचेच आहेत. एवढं स्पष्ट दिसत नाही. हा आंध्र म्हणजे आंध्र प्रदेशातला आहे असं समजा, आंध्र खडा चरखा. हे बघा, हे सर्व तेच आहे. चरखा नंबर 2. मित्रांनो, पुढे आल्यावर आपल्याला एक छोटीशी रूम बघायला भेटते, ज्याच्यात साबरमती आश्रमबद्दल एक क्लिप दाखवली जाते, ज्याच्यात पूर्ण साबरमती आश्रमचा इतिहास सांगण्यात येतो. चला मित्रांनो, आता आपलं साबरमती आश्रम बघून झालंय. हा जो एरिया आपण बघतोय ना, हा आपल्याला पहिला बघायचा होता, पण इथे थोडंसं काम चालू होतं, त्यामुळे आपल्याला मागच्या बाजूने साबरमती आश्रममध्ये एंट्री करावी लागली. हा मेन एंट्रीचा भाग आहे, पण काम चालू असल्यामुळे आपण मागून आलो होतो. चला, मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.